तर नांदेड शहरामध्ये लख्ख सूर्यप्रकाश आहे, मात्र नांदेडच्या उत्तर भागातनं मोठ्या प्रमाणात नद्यांना पाणी आलेलं आहे. शहरातनं नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नांदेड उत्तर भागातनं आसना नदी वाहते, ती देखील दुथडी भरून वाहतीये. तर पर्यायी पाणी पुरवठा करणाऱ्या केंद्राच्या भोवताली देखील पाणी साचलेलं आहे. इथलाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश लाटकरनी.
नांदेड शहराच्या दक्षिण भागातून गोदावरी नदी वाहते, तर नांदेड शहराच्या उत्तर भागात ही आसना नदी वाहते. हे आसना नदीचं रूप बघा. आता आपण समोर जे व्हिज्युअल्स बघतोय या ठिकाणी एक कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा आहे, पण पाण्याची पातळी एवढी वाढलेली आहे की तो कोल्हापुरी बंधारा कुठेही दिसेनासा झालाय. त्याचं अस्तित्व आहे किंवा नाही अशी शंका उपस्थित होते. असं एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं पाणी आलंय. तर उत्तर नांदेड भागामध्ये जो पाणी पुरवठा होतो त्यासाठीचं जे जॅकवेल आहे, जी पाणी पुरवठा योजना या आसना नदीवरती आहे, तर त्या ठिकाणची परिस्थिती बघा. इथं आता कुण्याही व्यक्तीला जाता येणं शक्य नाही आणि त्यामुळे जॅकवेलचे शटर्स पूर्णपणे बंद आहेत. कारण आता जर त्या ठिकाणी जायचं झालं तर बोटीशिवाय जाता येणं शक्य नाही. महापालिकेचा कर्मचारी तिथे रोज आपलं कर्तव्य बजावण्यासाठी जात होता, पण आता इथं मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं तिथं जाता येणं शक्य नाहीये. नदीचं हे दृश्य विहंगम जरी असलं तरी एक प्रकारे भीतीदायक देखील आहे, कारण की कोल्हापुरी बंधारा पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. नांदेड शहरामध्ये अद्याप पावसाची हजेरी नाही, परंतु वरच्या भागातून जे पाणी येतंय त्यामुळं आसना नदी असेल, गोदावरी नदी असेल, या दुथडी भरून वाहत आहेत. जर नांदेड शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर परिस्थिती अवघड होऊ शकते, पण बिना पावसाच्या दोन्हीही नद्या दुथडी भरून वाहत आहेत. Yogesh Latkar, N D T V Marathi, Nanded.